नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार चोवीससाठी मी राजश्री सोले पुणे माझी बाधा मयूरपिशी ही समुदित मना या वृत्तातील कविता सादर करीत आहे. पाहिली काल मी बाला स्वप्नात एक देखणी, पाहिली काल मी बाला स्वप्नात एक देखणी, अनुरक्त मजवरी ती राजसुता अनरमणी गुणी, अनुरक्त मजवरी ती राजसुता अनरमणी गुणी. मी जातो उतरून रोज, मी जातो उतरून रोज त्या लांब टेकडीकडे, गात चालतो नाचतो राखतो माझी मेंढरे, गात चालतो नाचतो राखतो माझी मेंढरे. आहे महाल भग्न, आहे महाल भग्न पडकाच टेकडी पलीकडे, दारे खिडक्या बंद अंधार का आत चौकडे, दारे खिडक्या बंद अंधार का आत चौकडे. एके दिवशी दोन मेंढरे गेली बा हरवुनी, एके दिवशी दोन मेंढरे गेली बा हरवुनी. शोधत होतो मी तोवर संध्या गेली उतरुनी, शोधत होतो मी तोवर संध्या गेली उतरुनी. आला मजला महालातुनी, आला मजला महालातुनी गोड मंजुळ ध्वनी, हाकारी मज चांदण राती दुरून प्रीत चंदनी, हाकारी मज चांदण राती दुरून प्रीत चंदनी. सौधावरती गूढ महाली, सौधावरती गूढ महाली उंच तीच बैसली, स्वप्नात कालजी मनहरिणी होती मी पाहिली, स्वप्नात कालजी मनहरिणी होती मी पाहिली. चलिये पटकन वरती, चलिये पटकन वरती ती खुणवीत म्हणे हासुनी, शुद्ध मला ना काही दादर गेलो मी लांघुनी, शुद्ध मला ना काही दादर गेलो मी लांघुनी. हे स्वप्न नव्हे की भास उभी पुढ्यात जलसुंदरी, हे स्वप्न नव्हे की भास उभी पुढ्यात जलसुंदरी. मी गेलो विसरून आमच्या मधील भीषण दरी, मी गेलो विसरून आमच्या मधील भीषण दरी. होती खेळत मेंढरे तिच्या रेशीम पदरावरी, होती खेळत मेंढरे तिच्या रेशीम पदरावरी. म्हणती मेंढरे बे बे करुनी वरात नेऊ घरी, म्हणती मेंढरे बे बे करुनी वरात नेऊ घरी. हात हातात गुंफुनी, हात हातात गुंफुनी बोले तेव्हा मालन सखी, हात हातात गुंफुनी बोले तेव्हा मालन सखी. साक्ष मेंढरे, साक्ष मेंढरे तूच पुरुरवा तुझीच मी उर्वशी, साक्ष मेंढरे तूच पुरुरवा तुझीच मी उर्वशी. नकोस उगवू तू दिनकरा, नकोस उगवू तू दिनकरा ही निशा राहू दे अशी, नकोस उगवू तू दिनकरा ही निशा राहू दे अशी. कृष्ण सखा तू, कृष्ण सखा तू राधा मी अन बाधा मयूरपिशी, कृष्ण सखा तू राधा मी अन बाधा प मयूरपिशी, अन बाधा मयूरपिशी. धन्यवाद.